वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. येवला तालुक्यातील देवरगाव साबरवाडी येथे वीरभद्र मंदिराच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच श्री तुकाराम महाराज वैकुंठ गमन अमृत महोत्सव वर्षानिमित्त संगीतमय गाथा पारायण, भव्य कीर्तन सोहळा. देवरगाव साबरवाडी येथे शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 पासून ते शुक्रवार 25/4/2025 पर्यंत वीरभद्र मंदिराच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवाला प्रारंभ झाला असून दैनंदिन कथा पारायण तसेच नामवंत कीर्तनकार यांच्या उपस्थितीत भव्य कीर्तन सोहळा पहाटे 5 ते 6 काकडा, सकाळी 8 ते 11 व दुपारी 3 ते 4 गाथा पारायण, सायंकाळी 5 ते 5:30 नामजप, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 9 दैनंदिन प्रसाद, 9 ते 11 कीर्तन. प्रथम दिवशी शुक्रवारी 18 रोजी हरिभक्त परायण श्री एकनाथ महाराज चत्तरशास्त्री पारनेर, शनिवारी 19 रोजी हरिभक्त परायण श्री भरत महाराज जोगी परळी वैजनाथ, रविवारी 20 तारीख हरिभक्त परायण श्री रामराव महाराज ढोक नागपूर, सोमवारी 21 रोजी हरिभक्त परायण श्री सुनील महाराज झांबरे बीडकर, मंगळवारी 22 रोजी हरिभक्त परायण श्री तुकाराम बाबा जेऊरकर, बुधवारी 23 दिनांक शिवचरित्रकार हरिभक्त परायण गीतांजलीताई झेंडे पुरंदर, गुरुवारी 24 रोजी हरिभक्त परायण श्री उद्धव महाराज चोले बीडकर आणि शुक्रवारी हरिभक्त परायण श्री बाळासाहेब महाराज रंजाळे खैरी निमगाव तालुका श्रीरामपूर यांचे सकाळी 9 ते 11 काल्याचे कीर्तन होईल व पंचक्रोशीतील हजारो भाविक यांच्या उपस्थितीने व ग्रामस्थांच्या सहकार्याने या महोत्सवाची सांगता होईल. 7 दिवस दुपारी व संध्याकाळी अन्नदाते सहकार्य करतील. दुपारी दौलत कचरू कोंढरे, सायंकाळी सोपान संपत लोखंडे, दुसऱ्या दिवशी दुपारी बाबूराव कारभारी कोंढर, सायंकाळी दिलीप चांगदेव लोखंडे, तिसऱ्या दिवशी दुपारी सुभाष पांडुरंग लोखंडे, सायंकाळी शिवाजी वाल्मिक लोखंडे, चौथ्या दिवशी दुपारी समस्त भगत परिवार देवरगाव, सायंकाळी अर्जुन भाऊ निवृत्ती लोखंडे, पाचव्या दिवशी दुपारी समस्त दाभाडे परिवार देवरगाव, सायंकाळी समस्त भवर परिवार, सहाव्या दिवशी दुपारी बाबूराव लक्ष्मण वरपे, सायंकाळी समस्त डांगे परिवार देवरगाव, सातव्या दिवशी दुपारी दशरथ तुकाराम म्हस्के, सायंकाळी उत्तम गणपत लोखंडे हे अन्नदाते सहकार्य करतील. तसेच सातही दिवस वीरभद्रा मित्रमंडळ नाश्ता देतील. वंदे महाराष्ट्र TV news, येवला तालुका प्रतिनिधी शिवाजी पळसकर.
मुंबईला आणि मुनिमजी येवल्याला, पण मुंबईच्या मालकाचा येवल्याच्या मुनिमजीवर विश्वास, त्याशिवाय नाही चालत. दररोज मरेपर्यंत जेवण करतो पत्नीच्या हातचं पती. का? पतीचा पत्नीवर असलेला विश्वास. नाही तर हिनं रोगरचे दोन थेंब टाकले असेल तर आमटी खाईल का ते? ताटची.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.